नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खास डिश आहे नॉनव्हेजची. तर आज आम्ही बनवणार आहे मटण. तर वहिनी, काय काय आपली तयारी चालू आहे?
आपण आता कांदा भाजतोय.
हां
खोबरं घेतलंय सुकं एक वाटी.
हां तुम्हाला रेसिपी दाखवते आता आणि त्याला काय काय साहित्य लागते ते दाखवते.
हा मटण आहे अर्धा किलो. अर्धा किलो मटणाला तीन कांदे, एक खोबऱ्याची वाटी, एक लसणीचं कांदे घेतले, अद्रक, कोथिंबीर, एक टॅमॅटो आणि मिरच्या चार.
हां हां हां
याचं आता आपण वाटण करून घेणार.
आता हे जे आपण भाजलेलं आहे त्याचं हे आपण पेस्ट करायचे आणि त्याच्यामध्ये अद्रक, मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो हे त्याच्यामध्ये टाकून ह्या सगळ्यांची पेस्ट बनवायची.
वाटण करू. हो. अद्रक, मिरची, कोथिंबीर आणि टॅमॅटो. हो हो.
आणि हे आपण मटण धुवून स्वच्छ ठेवलेलं आहे, अर्धा किलो मटण आहे. आता मटण बनवणार आहे कुकरमध्ये, कारण मटण कुकरमध्ये पटकन शिजते. तर आता ह्याच्यामध्ये तेल, हां तुमच्या ह्याच्यानुसार तेल टाका, तुम्हाला किती हवं आहे ते.
चार चमचे.
इथे आम्ही चार चमचे टाकलेले आहेत. तेल चांगलं तापून द्यायचं. इकडे एकीकडे गरम पाणी ठेवलं आहे, कारण गरम पाण्याने आपली चव तशीच्या तशी राहते. आपलं तेल तापलंय, त्यामध्ये लसूण टाकलंय दोन पाकळ्या आणि एक कांदा टाकायचा आहे.
एक कांदा टाकतो.
कांदा लाल होऊन देऊया. त्याच्यात तेजपत्ता टाकायचा. आपण हा वाटलेला जो मसाला आहे, कांदा, खोबरं, आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर, तर हे वाटण जे आहे ते आता आपण ह्या तेलामध्ये टाकणार आहे. चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं. इथे आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद दीड चमचा टाकले आणि आपलं मालवणी मसाला
दीड चमचा हळद, लाल तिखट तीन चमचे.
तीन चमचे. तिखट तुमच्यानुसार टाका, तुम्हाला किती तिखट हवं आहे.
टाकू का अजून एक? तिखट पाहिजे ना?
आम्ही तिखट खाणारे आहोत त्यामुळे आपण तिखट जास्त टाकले ना वहिनी.
चार चमचे. एव्हरेस्ट मिरची पावडर एक चमचा.
हां, एव्हरेस्ट कलरसाठी ना, अच्छा कलरसाठी टाकलेला आहे मिरची पावडर.
हो. मीठ पण टाकूया एक चमचा.
आणि मीठ चवीनुसार.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तेल सुटेपर्यंत परतायचं.
हा, तेल सुटोस तोपर्यंत भाजायचं आहे ना त्याला. वाटणाला चांगलं मस्तपैकी तेल सुटलेलं आहे
आता आपण मटण टाकून घेऊया.
आणि आता त्याच्यामध्ये मटण टाकायचं आहे.
ते पण थोडा वेळ तेल सुटायला ठेवायचं आहे.
अच्छा, परत ठेवायचं आहे का ते?
हो, नंतर गरम पाणी टाक.
अच्छा, आता तेला पण जरा तेल सुटून देऊया.
बारीक गॅसवर ठेवा.
बारीक गॅसवर ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा या लोकांची काय मस्ती चालू आहे. शिवांश तर आमचा कॅरमवरच बसलाय. आई बघते आहे टी व्ही. कुठे गेला? आणि या दोघी बहिणी बसल्यात.
शिवांश आला मटण खायला. आमचं शिवांश काय खाणार आहे?
मटणाला चांगली मस्त तरी सुटले.
आता आपण गरम पाणी टाकणार आहे.
गरम पाणी टाकायचं
हम्म. पकड आहे का तिकडं? ते पकड
आहे ना हे. शक्यतो गरमच पाणी टाका, म्हणजे आपली टेस्ट चेंज नाही होणार. पाणी अंदाजे तुम्हाला किती पातळ हवं आहे, सुकं पाहिजे. हे बघा आमचा हा शिवांश इथे त्रास देतोय मम्मीला. शिवांश, ए शिवांश,
झालं झालं, दोन मिनिटं.
इथे मस्ती चालू आहे. हे बघा शिवांश म्हणतोय आम्हाला घ्या उचलून. टाकलंय. आणि किती शिट्या द्यायच्या?
चार.
हां, चार शिट्या देऊन आपलं मटण शिजलं. मटण झालेलं आहे. आणि वरून आता काय कोथिंबीर टाकायची आहे ना. आपलं मटण रेडी. भाकरीवर खायचं आहे त्याच्यामुळे आम्ही रस्सा ठेवला आहे जास्त. आता वहिनी मला टेस्टसाठी देते. आणि एकीकडे मांदेली तळलेली आहे.
नाही का, मी काढते द्या.
आता आम्ही टेस्ट करून बघतोय कसं झालंय ते.
छान झालं.
आह, मस्त झालेलं आहे
मीच बनवलं. तुम्हीच सांगा कसं झालं.
बघा. छान तरी पण सुटलेली आहे आणि एकदम झणझणीत झालेलं आहे. टेस्ट खूप भारी आहे. या सगळ्यांनी खायला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. माझ्या हातात आहेत मांदेली. आम्ही मांदेपी हां इकडे आहे मटण.
माझ्या हातात आहे मटन.
तर आज मांदेली फ्राय केले. मांदेली पण छान लागते, टेस्टी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
ही आमची छोटी फॅमिली. बाय.